Just trust me, you'll be fine. ओसरत्या धारा थैमान वारा, बिजलीची नक्षी अंबरा.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज भाऊबीज आहे आणि आपण भाऊबीजेला चाललेलो आहे. तुम्हाला सगळ्यांना भाऊबीजच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता आपण चाललोय, बघूया आता जाणार आहेत दाभाडला आणि त्याच्यानंतर जांभिवली, त्यानंतर वासिंदला, त्यानंतर आसनगाव, असे आपल्याला आजच्या दिवसात चार ठिकाण करायचे आहेत. तर आपल्यासोबत दादा, भाऊ आणि आप्पा आणि मोठा भाऊ एवढे जण आहेत आपल्यासोबत. तर मी दाखवतो तुम्हाला ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आता आपण चालू भाऊबीजेला, तर दाखवतो आपण कुठे कुठे भाऊबीजेला जातो. इथे बघू शकता अन्वी आणि आर्या बसलेले गाडीमध्ये आणि आपण आता इकडे पिशवा ठेवतोय. व्यवस्थित ठेव, राहतील ना इथंच राहून दे. मित्रांनो, आता आपण निघाले जायला, बघू शकता ना एक गाडी तिकडे मागे फिरवायला घेतले. तर बघूया आपण पुढे जातो आणि ते येतात मागून आपल्या. तर मित्रांनो, आता पहिल्या ठिकाणी आपण पोहोचले, बघू शकता समोर दिदी यांचा घरी. आता मी उतरतोय सगळे आणि जाता ना, चलो let's go.
Let's go.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय आणि इकडे पूर्वा आहे. घेतलं ना पूर्वा पिशवी? बघूया इकडे.
जा जाऊन या जा बा.
मित्रांनो, आता सुरुवात झालेली आहे भाऊबीजेला, बघू शकता भाऊचा पहिला नंबर होता आता इथं आणि त्यानंतर भाऊ ना त्यानंतर मी.
इकडे बघ, इकडे बघ.
मित्रांनो, आता इथून तर भाऊबीज झाली, आता बघूया आता थोड्या वेळात जेवण करतो आणि ताईकडे जातो जांभिवलीला. तर मित्रांनो, बघूया आता थोड्या वेळात जेवण करतो आणि पुढच्या प्रवासासाठी आपण निघतोय. पुढचा प्रवास आपला पहिला टप्पा आता पूर्ण झालेला आहे, तर जेवण करण्याचा बाकी आहे फक्त. आणि आम्ही आता जाणार आहे जांभिवली, त्यानंतर वासिंद, त्यानंतर आसनगाव. मित्रांनो, हे आमचे भाऊजी आहेत दाभाडचे, बघू शकता तुम्ही ब्लॉगमध्ये. भाऊजी काहीतरी बोला तुम्ही, तुमच्या इथे आलोय तर.
आमच्या इकडे आले, आपले स्वागत आहे.
Thank you. तर मित्रांनो, आता जेवण झाले ना, आता आम्ही चाललोय आणि दादा बघू शकता घरी चालला का? खरं बोल. चला मित्रांनो, आता आमचं जेवण झाले ना, आता आम्ही चाललोय जांभिवलीला. बघूया जांभिवलीला गेल्यावर भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलोय जांभिवलीमध्ये, बघू शकता या साईडला ताई यांचा घर आहे ना. आता आम्ही जातो त्यांच्या घरामध्ये आणि आपल्या एक मागे एक गाडी सुद्धा आहे, इथे लाव ना. आलोय आम्ही ताई यांच्या घरी, बघू शकता तुम्ही.
इथे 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 बसून दे. इकडे आपली एक होती.
बोल तुला.
दोघांना नको मला.
आणि बस इथं.
सुरू झाले मित्रांनो इकडून भाऊबीज.
ठेव ना रुमाल का.
रदू काय बोलतो?
काय?
रेवो कुठे चालवलाय?
मी चाललोय गाडी पियाला. पडली दुसरी.
दाराशी बांधील येतो.
नाही मानसीकडे कुत्रा मी विचारलं नाही. नाही मी मानसीला विचारलाय.
आता आणला ना, गाडी आणली तर कुत्रा पण आणलाय. लक्ष ठेवला गाडी.
आता आम्ही निघलोय आता वाशिंदला जायला. जांभिवली आणि दाभाड आज फायनल झालेले आहेत.
चला.
बघू शकता तुम्ही.
चला फेजी.
इकडे आप्पा, आप्पा काय दिला? पोचा.
झाडू.
झाडू संपले, झाडू.
झाडू संपले.
झाडू. तर मित्रांनो, आता आम्ही जांभिवलीतून निघलोय डायरेक्ट आता वासिंदला जायला. बघूया आता वासिंदला गेल्यावर भेटतो डायरेक्ट तुम्हाला. तर ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, आता आम्ही वासिंदला पोहोचलेले आहेत. GSW company Vasind या साईडला आहे. पोहोचलोय आता मित्रांनो आपण वासिंदमध्ये साई ग्लोरीमध्ये. गाडी काय बघायची, चालेल तुम्ही इकडून असा लिफ्टला जाऊ आता. लिफ्टमध्ये आता मित्रांनो, आता आम्ही चाललोय लिफ्टमधून वरती ताई यांच्या इथे. नाही दगड नाही असतं नुसतं. मित्रांनो, पोहोचलेले आज ताई यांचा फ्लॅट आहे समोरचा. मित्रांनो, आम्ही आता पोहोचलोय ताई यांच्या घरामध्ये. बघू शकतो तुम्ही, लगेच चालली तिकडे बाहेर संपवल्यावर. मित्रांनो, इथं बघू शकता, माझा TV blog बघायला घेतला इकडे. आपला TV blog बघतात पोरा, बघू शकता इकडे सगळे. बघूया आता काय होतं ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. स्टार्टर आलाय मित्रांनो इकडे, बघू शकता पब्लिकचे चेहरे. हे बघ मावरावाला.
लोक वाट बघतात तो.
हे रुजी, पाऊस आहे का नाही ना रे?
व्हिडिओ चालू झाले.
हा,
व्हिडिओ करते काय? व्हिडिओ करते काय?
ब्लॉगर आहे ना ती पण. अरे चॅनल आहे ना.
ब्लॉगर आहे का?
मग
सावलटच नुसतं ब्लॉगरच झालं वाटतं.
आर्याचा चॅनल आहे, ओम साईचा चॅनल आहे.
सगळं ब्लॉगरच झालं वाटतं आपलं.
हा, आता मोठे मोठे सेलिब्रिटी आमच्या गावातूनच एंट्री करून तिकडूनच चालू करते.
मंदिरात जातात.
हा.
चाललोय आसनगावला, बघू शकता निघलोय आम्ही इकडून.
या आहे बरोबर ना? नाही, हा ये, हा बरोबर.
तर मित्रांनो आता आम्ही चाललोय आसनगावला. वासिंदचा जर आम्ही झालो सातारा इकडे घेतला आणि आता चाललोय पूर्वा माहिती उडालं बरं.
आसनगाव.
मित्रांनो आता आम्ही चाललोय आसनगावला, बघू शकता इकडे अख्खी पब्लिक आहे मागे आणि इकडे आपली गाडी लावले पार्किंगला. तर let's go. मित्रांनो आपली फायनली तिन्ही ठिकाणं आज कंप्लीट झाले आणि चौथ्या ठिकाणी आपण रवाना होतोय. म्हणजेच आता आपण चाललोय आसनगावला. तर बघूया इकडे मागे आपले पब्लिक बसलेले बघू शकता आणि एक मागे एक गाडी सुद्धा आहे. तर आता आपण चाललो आसनगावला, बघू शकता तुम्ही. बसलो आपण कुठं बसलो? आ कुठं बसलो आपण?
मासा तिकडे
कुठे? आसनगावला ना. मित्रांनो आता पोचलोय मी आसनगावला ना. इकडे साई ओम आहे तिकडे बघू शकता तुम्ही.
पोत धरायला लावला यांनी. क्या गरीबी आ गई मेरे साथ.
इकडे भाऊनी गाडी पार्किंगला घेतली, तोपर्यंत आम्ही इकडे थांबतो ना, मग आम्ही जाऊ इकडून सरळ रोड आहे मानसी यांच्या घराला. आता आम्ही मानसी यांच्या घरी बघू शकता. ऋतू इकडे
बरं आहेत ना?
नको मग पुढे जाऊन.
बरी आहेस ना?
टक्के सत्य आहे. दिवाळीनंतर बाजारात तेजी येण्याची शक्यता वर्तवली जाते.
काय बघू शकता तुम्ही बसले.
नोव्हेंबरपासून चांगल्या प्रतीचा कोरडा कापूस बाजारात येईल आणि खरेदी विक्रीला गती मिळेल असा अंदाज वर्तवला.
तर मित्रांनो मानसी यांच्या इथल्या इथं आम्ही जेवण करून आता निघलोय घरी जायला. तर बघूया आता आपण जातो. बघू शकता मागं कशी पोरं झोपलाय. आणि बहुतेक आम्ही आता गावाजवळ पोचलोय, म्हणजे लापोच्या इथे, लापोमध्ये सध्या तरी आम्ही आणि थोड्याच वेळा 5 मिनिटात आता गावात पोचू. मित्रांनो आताच घरी पोचलोय, बघू शकता तुम्ही इकडे गाडी पार्किंगला लावा घेतले. घरी पोचलो तरी इकडे काही उठत नाही. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो कालचा ब्लॉग आणि आजचा ब्लॉग आपण एकत्र करतोय. आज आपल्याला भाऊबीजेला 4 ठिकाणी जायचं आहे. पहिल्या ठिकाणी जाणार आपण कवाडला, त्यानंतर पिलंजा, त्यानंतर असनोली आणि त्यानंतर आपल्या गावातच आहे वडाच्या पाड्यात, तिथे जाणार आहेत. तर बघूया आजचा दिवस कसा होतो, म्हणजे कालचा आणि आजचा दिवस आपण एकत्र एकत्र मिळून ब्लॉग बनवणार आहेत. तर बघूया आता आपण पहिले चाललो आहे कवाडला. आपल्यासोबत बंधू, आप्पा आणि ओम साई आहेत. तर बघूया आजचा ब्लॉग कसा काय होतो. तर ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. ओम बंधूसुद्धा रेडी आलाय आणि साईसुद्धा.
मडक्याचा वाडा आणि तनुजा.
आज आपला बाईकवर प्रवास आहे मित्रांनो.
बाईक वर धूल ना का उडणार?
धुलोडा सण करायला लागेल.
मी दोन्ही व्हाईट शर्ट घातलाय.
वाईट घाला.
काही आता निघलेलो आहे आम्ही. काही आता निघलो आहे आम्ही.
हे भाऊ पिशवी.
तर मित्रांनो, आता आम्ही निघलेले, तर आमची एक बाईक पुढे गेले आणि आता माझ्यासोबत बंधू आणि मी आहे. बघूया आता तिकडे गेल्यावर भेटतो. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलोय कवाडमध्ये आणि आप्पा गेला आहे पेट्रोल टाकायला, त्याच्यासाठी आम्ही थांबलोय. आता आपण जाणार आहे सोंदी त्यांच्या घरी. बघूया तिकडे गेल्यावर. तर मित्रांनो, आता पोचलो आम्ही सोंदी त्यांच्या घराजवळ. बघू शकता हा सोंदीचा घर आणि ओम साई चालत पहिलेच.
रोहित शर्मा 73 मारल्या.
मॅच लागली इकडे, बघू शकता तुम्ही.
अक्षय अय्यर आहे का?
पोचलोय घरात.
पण त्यांनी मला 61 मारला ना.
मित्रांनो, आता आम्ही इकडून निघलेलो आहेत कवाडमधून सोंदी त्यांच्या घरातून आणि आता आम्ही चाललोय पिलंजाला आणि त्याच्यानंतर आहे असनोली. तर आता पिलंजाला गेल्यावर भेटतोय तुम्हाला. तर मित्रांनो, आता पोचलो आम्ही तंदी त्यांच्या घरी, बघू शकता पिलंजामध्ये. तर आता आपण जातोय घरामध्ये.
बरं, नंतर जाईल.
घे ना, घे ना.
घे.
घरा.
पकड लवकर.
साईजला येऊ.
काही गाईज, तर तुम्ही बघू शकता.
म्हणजे त्यांनी याला टाकून दिलेली इथं, त्याच्या नावाने तो चालतो असं आहे. हे.
आता आपण स्टार्टर केला आहे आणि आता आपण जेवण करतो आणि निघतोय असनोलीला जायला. आणि इकडे बघू शकता, जेवण झालेलं आहे आपल्यात आणि थोड्या थोड्या वेळात आम्ही आता निघणार आहेत असनोलीला जायला. तर बघूया आता काय होतं, ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवतोय मी.
तुम्ही औषध घ्याल ना, 10-15 मिनिटं बसला.
तर मित्रांनो, आता आम्ही पिलंजातून निघलो आणि आता झालो आम्ही असनोलीमध्ये अक्काकडे. तर तिकडे गेल्यावर भेटतो डायरेक्ट. मित्रांनो, आता आम्ही बसलो अक्कांच्या घरी. बघू शकता हा अक्कांचा घर आहे, गावाच्या एकदम बाहेर आहे असनोलीमध्ये. असनोलीला फायनली आणि लाईट गेले यांची इकडूनची, बघू शकता तुम्ही. इन्व्हर्टरवर काम सुरू आहे सध्या तरी. ओम का बोलतो, आली वाटतं.
पल पेरू काय काय बोल, तुम्ही सांगाल द्या. काय पॉपकॉर्न बनवू, काय बनवू, बोला लवकर. तुमची आज येणार नाही, तुमची आज फरमाईश. बोला, बोल लवकर, काय बोल ना. मग छास जिराला छास बनवू का आधी? छास पोट जिराला काय पाहिजे बोल मम्मी, लवकर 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 सांग मला, लवकर फरमाईश बोल लवकर. तुमची दोघांची फरमाईश काय? पॉपकॉर्न बनव, छास बनव, ॲपल खाणार, पेरू खाणार, करंजी, चकली, चिवडा, काय खाणार? फक्त बोल, फरमाईश बोल ना तू.
बोलत नाही दोघं पण, एक शब्द पण नाही काढत.
काय बनवू काय अजून? चिकन फ्राय बनवू?
चिकन फ्राय खाऊन थकली जरा.
पोट जाऊन
2 दिवस कंटिन्यू आहेत ना, 2 दिवस कंटिन्यू आहेत.
8 दिवस चिकन फ्राय ना.
सफरचंद संपून टाका तुम्ही.
सफरचंद आपल्या अंगणात आहेत का?
नाही.
हे पेरू, हा तो पेरू झाला का?
पेरू ठेवून द्या सफरचंद.
तू खाल्ला हो म्या?
कसा लागतो चास?
व्यवस्थित बसून बे ना.
बाहेर होतो.
असाच शूट घेतो थोडासा.
जा बाहेर मग.
हां.
जाऊन बस. मजा आली.
थोड्या वेळात आपण इथल्या आपण निघणार भाऊबीज झाल्यावर. तो बसतो थोडा वेळ.
छास पेला, छास पेला मी, छास.
काय पेलाव? पडशील.
छास स्वीट खाल्ला.
स्टेडियमची बाहेर
झटकार मारला झटकार तर डायरेक्ट टाय टाय.
किती विकेट? 7 गेलं का?
हो.
मग
आऊट.
आवड झाला का?
अजून एक एलियन
पाट दे मागं, चल पाट दे, पाट
पॉवरफुल मध्ये गेलेला आहे.
8 झालं का? 4 झाली का?
असा लागला सगळं.
आहे ना अजून.
7 बॉल होतं. 7 बॉल 5 रन का?
कोणी काय
7.
हे 26 बॉल आहेत अजून.
घेतले रे?
25 बॉल.
कोणाचं आहे?
सुरुवात झाली भाऊबीजेला.
ते पडदे लाव ना, पडदा लाव, ते बोले ते पडदा लाव. ए, बाबाला बसा दे, उठ, बाबाला बसा दे, उठ उठ तू बाबा.
इथं बघ.
नाही.
नाही.
सुरुवात झाली ना भाऊबीजेला.
काय
काय बोलतो?
काय बोलतो?
ला ला अजून एक आहे गाईज, अजून एक आहे.
मजा बघ ते कुठे कशी झाली
yuvi patil Vlogs.
जिवंत आहे.
खरं स्टोरी आता काय दिसत नाही व्हिडिओ.
येतात व्हिडिओ.
मला माहित नाही तुझा या.
तर मित्रांनो, आता भाऊबीज इकडून पूर्ण आलेले ना, आता आपण थोड्या वेळात जाणार घरी.
ए,
बघूया आता थोडा वेळ इथे बसतो आणि आम्ही निघणार घरी जाण्यासाठी. फोटोशूट सध्या सुरू आहे आमचा.
रेल्वेची काय बात करतो? साप हलवा करतो आहे.
ओय.
इकडे मित्रांनो आता बाहेर फोटोशूट सुरू आहे, बघू शकता तुम्ही.
कुठे गेला?
तुले काढ यार, काढ रे माझा, तुझा काढले असं.
मित्रांनो, आता आपण चाललोय घरी इकडून असनोलीवरून. तर मित्रांनो, घरी गेल्यावर भेटू. मित्रांनो, आता आलो आपण घरी आणि आपल्याला थोड्या वेळात फ्रेश वगैरे होऊन वडाच्या पाड्यात जायचं आहे. मायांचे भाऊबीजेला आपल्याला लास्टचा ठिकाण आहे वडाचा पाडा. तर बघूया आता तिकडेच जाता वेळी डायरेक्ट भेटू. मित्रांनो, आताच आपण फ्रेश वगैरे होऊन तयारी केली वडाच्या पाड्यासाठी जाण्यासाठी आपल्या माईकडे भाऊबीजेसाठी. आणि आता आपण जाणार भाऊबीजेसाठी तिथे. तर आल्यावर आपल्याला गिफ्ट वगैरे काय कोणी कोणी काय काय गिफ्ट दिले ते सगळे दाखवायचे आहेत. तर आपण आता गेल्यावर तिकडे गेल्यावर आता भेटू. मित्रांनो, आता पोचलो आम्ही मायांच्या घरी, बघू शकता वडाच्या पाड्यामध्ये.
याचा एक नको तू घेऊन वाटव.
म्हणजे प्रवेश करतो घरामध्ये.
मला वाटलं तू जेवण करून आलाय का?
आम्ही थोडा डावल भूक लागली पाहिजे म्हणून.
26 तारीख आहे का? 26.
फोटो पाठवतो तुला कशी वाटते ती गाडी बघ.
मित्रांनो, आता भाऊबीज सुरू झाले, बघू शकता इकडे माई आणि पप्पा, नंतर बंधूचा नंबर लागेल, त्यानंतर आपला.
डिझेलला आहे, CNG गाडी आहे ना.
फोटो काढ नाही घे ना मोबाईल.
बाबू बाबू नुसता बोलतो. आपला लास्टचा ठिकाण होता आणि आता भाऊबीज झाले आणि आता आपण थोड्या वेळात जेवण करतो आणि घरी जाणार आहे थोड्या वेळात. बघूया आता थोड्या वेळात बसला तिकडे. तर मित्रांनो, आता आपलं जेवण झालं आणि इकडे बघू शकता भाऊ आणि भाऊजी जेवायला बसले आणि तिकडून दादा घरूनच जेवून आलेले, तर दादा तिकडे बसला आहे. आणि आता आपण थोड्या वेळात घरी जाणार आहोत. तर बघूया आता का होतं आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळं मी दाखवलेलं आहे. आणि ब्लॉग आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा विसरू नका. मित्रांनो, आत्ताच आपण सगळे घरी पोहोचलोय आणि आता बघूया, आता मी तुम्हाला गिफ्ट दाखवतो आपल्याला काय काय गिफ्ट दिलं ताई साई, तर दिसेलच तुम्हाला ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, बघू शकता आपल्याला एवढे गिफ्ट भेटलेले आहेत, एवढे सारे गिफ्ट घेतले आणि आणखीन पण भेटलेत, ते मी दाखवले नाही कारण की ते घरात आहेत आणि मम्मीचा झोपल्यात, त्यामुळे काय दाखवले नाही. आणि आता बघूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे यावर्षी भाऊबीज आपली संपलेली आहे. आणि तर आपला ब्लॉग इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा विसरू नका.